हं, काय झालं बाळा? काय झालं तुझ्या पायाला? काय झालं त्याला? हा काय काढलं का? देऊन दे. कोणाचं आहे ते? कोणाचं आहे? देऊन दे आईला.
पाडलं हो, ते पाडलं ते ते पाडलं. राह उभी उभी राह.
चालता तरी येते का बाबू ते घालून?
नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघू शकता शचीची सकाळी सकाळी मस्ती चालू आहे. बाळ म्हटलं म्हणजे काहीतरी कामं चालूच राहतात त्यांचे. तर आता बघा काय करत आहे, तर शेजारच्या काकूंनी जांभूळ आणून दिले. त्यांच्या दारी जांभूळचं झाड आहे, तर त्यांनी एक ताट भरून जांभूळ आणून दिलेले आहेत आणि शची आता ती खात आहे. तर त्यांचं हे सीझन संपत संपत आहे, उशिरा जांभूळ आले त्यांच्या झाडाला, तर त्यांनी आणून दिले. घरचे जांभूळ आहे आणि मेन म्हणजे तर गोड आहेत. तर आम्ही शचीला खाऊ देतो कारण की गोड आहेत, नाहीतर थोडंसं खाल्लं की सर्दी होते. पण शचीला यापासून काही त्रास होत नाही आहे, म्हणून शची जांभूळ खात आहे मन भरून. आणि हे बघा इकडे मम्मी पप्पांची तयारी झाली. आज ते दोघं जात आहेत लोणवाडीला, तिथे मम्मीचे मामा असतात. तर मम्मीच्या मामभावाचं लग्न आहे, आज हळदीचा कार्यक्रम आहे. तर दोघंचे दोघं जात आहेत. पप्पा संध्याकाळी वापस येतील, मम्मी थांबणार आहे लग्नासाठी. तर शची त्यांच्या दोघांच्या मागे लागली आहे. चला तर मी आता शचीला शांत करते, तोपर्यंत तुम्ही बघा रात्रीच्या शिळ्या पोळ्या किंवा सकाळच्या ज्या शिळ्या पोळ्या असतात त्यापासून मनोहार कसा बनवायचा. त्या हे बघा माझ्या इथे दोन ते तीन असं रात्रीच्या पोळ्या आहेत, त्या मी या मिक्सरमधून बारीक करून घेतल्या. हे बघा आपण हाताने सुद्धा करू शकता, तर मी इथे मिक्सरमधून केलेले आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक टोमॅटो, एक कांदा आणि थोडंसं सांबार. तर हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल छान असं तापलं की त्यामध्ये टाकायची मोहरी. ज्यांच्याकडे कढीपत्ता वगैरे असेल ते कढीपत्ता टाकू शकतात. माझ्या इथं आता सध्या अवेलेबल नव्हता कढीपत्ता म्हणून मी नाही टाकलेला आहे. आणि हिरवी मिरचीसुद्धा अवेलेबल नव्हती म्हणून मी इथं लाल तिखटाचाच वापर करणार आहे. तर आपण यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता वगैरे टाकला तर खूपच छान टेस्ट पण छान येते आणि दिसायला पण खूप छान दिसतं. तर हे बघा थोडीशी मोहरी टाकली, मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचे थोडेसे शेंगदाणे.
शेंगदाणे आधीच टाकायचे, कारण तेलामध्ये खरपूस असे भाजले गेले की चव छान येते. त्यानंतर आपण त्यात टाकणार आहेत कांदा. कांदा छान असा झाला, थोडासा लालसर रंग आला त्याला की त्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. टोमॅटो छान असं होऊ द्यायचं, नरम झाला टोमॅटो, त्याला असं वाफ येईल तर त्यामध्ये टोमॅटो कांदा वगैरे सर्व चांगलं असं स परतून झालं आपलं की मग नंतर त्यामध्ये टाकायची थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट टाकायचे आहे, कारण कोणाला जास्त लागतं कोणाला कमी लागतं, त्यानुसार आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. इथे मी दोन चमच टाकत आहे, कारण आम्ही थोडं तिखट खातो. तर इथं दोन अडीच चमच मी लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की त्यानंतर आपण जो पोळ्यांचा बारीक करून घेतलेला आहे, तर हे बघा इथं पोळ्या बारीक केलेल्या आहेत. आता ते सर्व सर्व यामध्ये टाकायचं आहे. तर आता हे सर्व टाकून झालं की त्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर सर्वात शेवटी आपण त्यामध्ये आता टाकणार आहोत थोडंसं मीठ. मीठ थोडं कमी टाकायचं, कारण पोळ्यांमध्ये सुद्धा मीठ असतं, तर जास्त प्रमाणात जर मीठ टाकलं तर ते खारट होते, त्यासाठी थोडं मीठ कमीच टाकायचं. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता सर्व असं मिक्स करून घेतलं. आता यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण ज ह्या दिवसाच्या तर पोळ्या नरमच राहतात, पण उन्हाळ्याच्या किंवा हिवाळ्याच्या वगैरे पोळ्या कडक पडतात. त्यासाठी हे एक ट्रिक आहे त्यातली की आपण जर थोडंसं पाणी शिंपडलं तर हे जो मनोहार आहे तो नरमच होतो. त्यासाठी थोडंसं पाणी शिंपडून द्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं आणि एक वाफ येऊ द्यायची आणि नंतर मग हलवून घ्यायचं. तर आपला असा नरम नरमसा मनोहार, काही भागात चिवडा म्हणतात, काही भागात श्यामसुंदर म्हणतात, तर अशी आपली ही टेस्टी रेसिपी तयार आहे. खायला पण छान लागते आणि टेस्टी पण आहे. आणि असं जर आपण शिळा पोळ्या म्हटलं म्हणजे थोडं नाकच पडतो, कंटाळा येतो, नाही मला नाही खायचं मला नाही खायचं करत असतो. तर हे एक रेसिपी आपण ट्राय करू शकतो. हे बघा आता सर्वात शेवटी टाकलं त्यामध्ये सांबार आणि आता गॅस बंद करायचा आणि आपली ही नाश्त्यामध्ये यूज करायसाठी एक टेस्टी रेसिपी तयार आहे. चला तर आता आम्ही नाश्ता करतो. नाश्ता झाला की लगेच आम्हाला एका शेतामध्ये भेट द्यायला जायचं आहे. तर हे बघा आता आम्ही नाश्ता वगैरे करून लवकर तयारी केली आणि इथं शेतामध्ये आलेलं आहेत. तर इथे शेतामध्ये पेरणी चालू आहे. तर हे ट्रॅक्टरने पेरणी चालू आहे. इथं हे ट्रॅक्टरने पेरणी करत आहे. तर ह्या शेतामध्ये ते पेरत आहेत, सरकी म्हणजे कापूस पेरत आहेत. ह्या जे शेतामध्ये पेरणी चालू आहेत हे आमचे रिलेटिव्हच आहेत. त्यांच्या शेतामध्ये आम्ही पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत की पेरणी कशा पद्धतीने होते आणि आम्ही यांना बिजवाई दिलेली आहे. तर आमच्याजवळचीच बिजवाई वापरून ते आज पेरणी करत आहेत. तर हे आता इथं पूर्ण शेतांमध्ये सरकी म्हणजेच कापूस पेरत आहेत. तर हे ट्रॅक्टरने पेरणी आहे. याआधी आपण आणि किंवा सरत्याने जी पेरणी असते ती बघितली कशा पद्धतीने करतात. तर हे बघा आज आपण ट्रॅक्टरने पेरणी कशी करतात ते बघायसाठी आलेलो आहोत. तर हे इथं पेरणी आता चालू आहे. तर हे जे आपण वाप इथं वाण वापरणार आहोत त्याबद्दल आपल्याला शचीचे बाबा माहिती देतील.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही आमच्या शेतामध्ये आलेलो आहोत.
कपाशीची पेरणी करायला. यामध्ये आम्ही दोन वाण पेरत आहोत. एक आहे अंकुर या कंपनीचं कीर्ती तीस सहासष्ट हे वाण आणि त्याचसोबत कावेरी सीड्स या कंपनीचं ह हंड्रेड मनीमेकर हे वाण. तरी हे वाण कसं निघते, याचे काय रिझल्ट आहेत, यावर कोणकोणते फवारणी करावे लागेल, याबद्दलची संपूर्ण माहिती मी वेळोवेळी आपल्यासोबत शेअर करेन. नमस्कार.
तर मंडळी, अशा पद्धतीने आम्ही त्या शेतामध्ये जी पेरणी चालू होती त्यामध्ये कोणते बीजवाई वापरली, ते कशी वापरतात आणि त्यावर कोणकोणते फवारे वगैरे लागतील याबद्दलची सर्व माहिती आमचं नवीन चॅनल शची के एस के लवकरच तुमच्या सर्वांच्या भेटीसाठी येणार आहे. त्यावर आम्ही सर्व माहिती आपल्याला पुरवणार आहे. तर आशा करते की जसं तुम्ही यावर आम्हाला साथ देत आहे तशी त्यावरसुद्धा साथ देणार. तर हे बघा, आम्ही तिथून निघून लगेच दुसऱ्या शेतामध्ये जी पेरणी चालू होती तिथं आलेलो आहोत भेटीसाठी. तर हे त्याच्याजवळच होतं. रस्त्याने आम्हाला जे शेत लागलं तिथेसुद्धा आम्ही पाहणी वगैरे केली की बिजवाई कशी निघालेली आहेत वगैरे. आणि हे बघा, आता आम्ही दुसऱ्या शेतात आलेलो आहोत. तिथंसुद्धा पेरणी चालू आहे. इथंसुद्धा कपाशीचीच पेरणी करत आहेत आणि ते सुद्धा ट्रॅक्टरनेच करत आहेत. हे बघा, आपण बघू शकतात की कपाशीची पेरणीचं आम्ही इथं निरीक्षण करत आहोत की बीज किती खोल पडतं वगैरे म्हणून. तर हे आपण सुद्धा बघू शकतात. हे बघा, थोडंसं असं खोल आपण हे इथं आपल्याला दिसत असेल बिजवाई पडलेली आणि स अंतरसुद्धा व्यवस्थित राहतं दोघांमध्ये. हे बघा, इथं जे आहे पडलेली असे हे जवळजवळच वगैरे असं पेरणी चालू आहे ट्रॅक्टरने. आणि हे बघा, हे आहे N B C ten B G second, हे जे हे आमच्याकडचं हे यांनी आणलेलं आहे आणि इथे ते आता पेरत आहेत. का हे ट्रॅक्टर आहेत, ह्या ट्रॅक्टरमध्ये असे हे कंपार्टमेंट आहेत चार, ज्यामध्ये हे जे एन बी सी टेनचं वाण आहे ते टाकत आहेत आणि पेरणी करत आहेत. तर हे जे एन बी सी टेन वाण आहे त्याबद्दल आता शशी बाबा आपल्याला थोडेसे दोन शब्द सांगते.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही एक सहा एकरामध्ये आलेलो आहोत. या सहा एकराच्या पट्ट्यामध्ये आम्ही नाथ कंपनीचे एन बी सी टेन हे वाण पेरणार आहोत. आज या पा वाणाची लागवड इथे करणार आहोत. याच्या ह्या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पाच पाकळ्यांचं बोंड येणारं वाण आहे. याचा कालावधी एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस असा आहे. आपण एन बी सी टेन पेरल्यानंतर याची याची उत्पन्न घेतल्यानंतर गव्हाची पेरणीसुद्धा करू शकतो, ते शक्य आहे. आणि याला चांगल्या प्रकारे बोंडे फळदळ चांगल्या प्रकारे बोंडे फुटतात. तुम्ही शक्य झाल्यास फरदड घेऊ नये, कारण कारण फरदडीमध्ये कापसाची क्वालिटी घसरू शकते.
तर मंडळी, अशा प्रकारे हे एन बी सी टेनबद्दल आपण ऐकलं की एन बी सी टेन हे कशा प्रकारचे वाण आहे आणि याबद्दलची अधिक माहिती हवी असेल तर आपण शची के एस के या चॅनलला भेट द्या. आणि हे बघा, आता आम्ही ह्या शेताला भेट दिली आणि आता हे जे दुसरं शेत आहे ती जिथं आपण आधी गेलेलो होतो तिथं आम्ही आता वापस आलेलो आहोत. हे बघा, इथं अर्ध शेत पेरणी झालेली आहे. तर आता आम्ही इथून लवकरच घरी जातो. आणि हे बघा, आम्ही घरी पोहोचलो आणि शचीची एक झोप झाली आणि आजोबा घरी आले. म्हणजे पप्पा आज जिथं लग्नाला गेलेले होते म्हणजे हळदीला, ते हळद वगैरे करून घरी आले. आणि हे बघा, पप्पांनी शचीसाठी आणलेली आहे छत्री. छत्री बघून आधी तर शची खुश झाली, नंतर भीत होती कारण तिला डोक्यावर असं वाटलं होतं जसं काही आपल्या डोक्यावर काही पडत आहे. तर बंद छत्रीसोबतच शची खूप खेळली आणि छत्री ओपन करायचं म्हटलं की तिला रडू यायचा, म्हणून शेवटी तिच्या हाती ते बंद छत्रीच देऊन दिली आणि ती बंद छत्रीसोबतच खेळत बसली. चला तर आता शची खेळत आहे आणि पप्पा तिच्यावरती लक्ष ठेवणार आहे. तर मी जाते दुकानामध्ये, दुकानामध्ये बसते थोडीशी, कारण असं पण ती खेळत असली तरच राहते, नाही तर तिला कंटिन्यू आई आईच हवी असते, आई आईच करत राहते. तर हे बघा, आता मी दुकानात जाते, दुकानात बसते. मी दुकानात थोडा वेळ बसली की नाही बसली तर शची आली रडत आई आई करत. हे बघा,
काय झालं का?
हा, मम्मी.
काय झालं पिल्लू?
चुप.
काय झालं बा?
चला तर शची खूप रडत आहे, मी तिला घेते आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.